मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासती वा करोति वा ततोनं सुखमन्वेती छायाव अनपायनी. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चीनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. धम्मपद कोधवग्गो क्रमांक दोनशे एकवीस ते दोनशे सत्तावीस. कोदं जहे विप्पजयेय मानं संयोजनं सब्बमतिकमेय तंग नामरूपस्मिं असज्जमानं अकिंचनं नानुपतंती दुःखा. क्रोध सोडून द्यावा, अभिमान सोडून द्यावा, सर्व बंधनाच्या पलीकडे जावे. असा व्यक्ती जो आसक्त नाही त्या व्यक्तीच्या मागे दुःख लागत नाही. यो वे उपत्तितं कोदं रत्तं बंतं व धारिये तम सारथिं ब्रूमि रश्मिगाहो इतरो जनो. जो आलेला क्रोध आहे त्याला अशा तऱ्हेने रोखा, जसा भरकटलेल्या रथाला आवरून धरतात तसे अशा व्यक्तीलाच उत्तम सारथी म्हणतो. इतर लोके नुसती लगाम धरणारी असतात.
अकोधेने जिने कोदं असाधुं साधुना जिने जिने कदिरियं दानेन सच्चेनालिक वादिनं. अक्रोधाने क्रोधाला जिंकावे, बुराईला भलाईने जिंकावे, कंजूषपणाला दानाने जिंकावे, खोटे बोलणाऱ्याला सत्याने जिंकावे. सच्चं बने न कुज्जेये दज्जापस्मी पियाचितो एतेहि ती ठाणेहि गच्छे देवान संतिके. खरे बोलावे, क्रोध करू नये. कोणी याचक आला तर आपल्यापाशी थोडे जरी असले तरी त्यातून थोडे तरी द्यावे. या तीन गोष्टींनी माणूस देवताजवळ जाईल. अहिंसकाये मुनयो नीचं कायेन संवुता ते यंती अच्युतं ठाणं यत्त गंतवा न सोचरे. जे अहिंसक मुनी कायेने नित्य संयमित राहतात ते अशा अत्युच्च स्थानाला जातात की तेथे गेल्यावर त्यांना शोक करण्याचा प्रसंग येत नाही. सदा जागरमानानं आहोरत्तानो सिखिनं निबाणं अधिमुतानं अत्तं गच्छन्ति आसवा. जे सदोदित जागरूक असतात, अहोरात्र स्वतः शिकत राहतात, जो निर्वाण प्राप्तीच्या दिशेने प्रयत्नशील आहेत, त्यांचे आश्रव विकार अस्ताला जातात. पोरान्मेतं अतुल नेतंग अजितनामिव निंदती तुन्निमासिनं निंदती बहुबाणीनं मित्तबाणीनंपि निंदती नत्ती लोके अनंदितो. हे अतुला, ही जुनीच गोष्ट आहे, ही आजकालची गोष्ट नाही. मुकाट्याने बसणाऱ्याची निंदा करतात, बहु बोलणाऱ्याची निंदा करतात, मित बोलणाऱ्याची देखील निंदा करतात. या जगात असा कोणी नाही की ज्याची निंदा होत नाही. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.